शेतकरी बांधवांनो, आता हा जो काही प्लॉट आहे तर तो आहे आंतरपीक पद्धतीचा, म्हणजे ऊस पिकामध्ये या शेतकरी महोदयांनी जे आहे ते गव्हाची लागवड केलेली. तर आता हे जे काही व्हिडिओ आम्ही काढतोय तर त्याचं कारण की बऱ्यापैकी या ठिकाणी पोंगेमर मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि निरीक्षणं घेतले. आता इथं जवळ जर थोडंसं आपण जर पाहिलं तर हा जो हे अवशेष जे काही दिसत आहेत तर हे अवशेष म्हणजे आता ह्याच्यामध्ये ती जी काही आळी होती तर ते आळीचं फुलपाखरू तयार झालेलं आणि ते आता बाहेर पण पडलेलं आहे अशा पद्धतीनं. तर ही कातीन जी आहे ते त्याची राहिलेली. या शेतकरी महोदयांनी कोराजनचा स्प्रे घेतलेला आहे पंधरा दिवसापूर्वी. तर आता कुठल्याही प्रकारची ह्याच्यामध्ये म्हणजे जवळपास आम्ही आता मी पाच सहा हे जे काही असे मेलेले पोंगे आहेत म्हणजे हाताडी देऊन दुसरा काढा बरं एखादा. ओके, तर हे असे मेलेले पोंगे जे आहे ते आपण काढलेले आणि आतमध्ये हा सगळा भाग जो आहे तो पाहिला तर बऱ्यापैकी आता म्हणजे कंट्रोल म्हणजे आळी, जिवंत आळी जी आहे ती आता इथं कुठं काही सापडत नाहीये. मात्र जे काही आधी नुकसान जे काही होणार होतं ते मात्र आपण बघू शकता की इथं हे सगळा पोंगा म्हणजे खालचा भाग जो आहे तो खाल्लेला आणि नुकसान जे आहे हा हा बारीक आळ्या ज्या असतात ना,
त्याच्यात आहे पण लय बारीक. मध्ये मध्ये चालली आहे त्याच्यात आहे बघा.
नाही हे बारक्या आळ्या ज्या असतात ना तर हे तुमच्या नंतर म्हणजे हे सगळं नासून गेल्याच्या नंतर तयार झालेले असतात, ते नुकसान नाही करत आहे. आपल्याला मेजर जे आहे ते आता हे गहू पीक आहे. तर दोन गोष्टी आपल्याकडे दिसत आहेत. एक आहे जसं ह्यांनी सांगितलं तसं कसं पांढऱ्या रंगाची आळी होती ना, पांढऱ्या रंगाची आळी आहे म्हणजे लवकर येणारी खोडकीड, त्याची एक आळी इथं आहे.
हो, पांढऱ्या रंगाचे.
आणि दुसरा विषय जे आहे ते आता आपल्या इकडे बऱ्यापैकी जी काही दिसत आहे ते मेजर प्रॉब्लेम म्हणजे आपल्या भागामध्ये पिंक स्टेम बोररचा पण प्रादुर्भाव जो आहे तो दिसतोय. तर ह्या दोन आळ्यांचं जे आहे ते व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं जसं ह्या शेतकरी महोदयांनी केलं होतं. आता दुसरा विषय, ही जी आळी आहेत ना, हे बारक्या बारक्या आळ्या जी दिसत आहेत ना तर हे नुकसानकारक नाही आहेत, म्हणजे हे नंतर हे सगळा भाग नासून गेल्याच्या नंतर तयार झालेल्या आळ्या आहेत, ह्या आळ्यामुळे नुकसान होत नाही. तर आधी जसं आपण सांगितलं तसं दोन प्रकारच्या आळ्यांमुळे हे नुकसान होत आहे. तर हे सांगायचा उद्देश एवढाच होता की तुम्ही आम्ही काही ठिकाणी पाहिलं काही शेतकऱ्यांनी जे आहे ते क्लोरोपायरीफॉसचा स्प्रे घेतला तर तिथं नियंत्रण शंभर टक्के भेटलं नाहीये. आता हा व्हिडिओ ह्याच्यासाठी काढायचा की तुम्ही कसं फवारणी कशी केली होती, कोराजन किती मिली घेतलं होतं पंपाला?
मग दोन दोन लिटरला एक एम एल, जसं फवारा आपला वीस लिटरचा असला तर दहा ते अकरा एम एल कोराजन टाकत होतो.
दहा ते अकरा मिली याप्रमाणे ह्यांनी घेतले.
म्हणजे दोन लिटरला एक एम एलचं प्रमाण आम्ही वापरलं.
बर बर तर ह्या पद्धतीने जरी घेतलं शेतकरी बांधवांनो म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला तुम्ही आठ मिली पर्यंत जरी कोराजन जरी घेतलं तर सफिशियंट आहे.
आठ
आता एवढे सगळे आम्ही फिरून इथं चार पाच ठिकाणी सगळं जे आहे ते पोंगे उपसून काढले, बघितलं, हाताडी घेऊन सगळे जेटे काढून बघितले. आता आळी इथं दिसत नाहीये, म्हणजे शंभर टक्के नियंत्रण जे आहे ते त्या आळीचं इथं झालेलं आहे. त्यामुळं आता ज्यांचा ज्यांचा खोडवा उशिरा तुटलाय किंवा ज्यांची ज्यांची लागवड उशिरा झाली किंवा ज्यांच्या ठिकाणी कुठंतरी एखादा दुसरा पोंगा आता आपल्याला दिसतोय, तर अशा ठिकाणी निश्चित आपण जे आहे ते आता जसं ह्या शेतकरी महोदयांनी जी काही आता कांडी धरलेली इथं पण, तर जिथं जिथं समजा हा प्रॉब्लेम दिसतोय त्या ठिकाणी निश्चित तुम्ही फवारणी घ्यावी. एक मिनिट, आहे आळी हो का इथं बघा, अशा पद्धतीची ही आळी आहे. आणि ही आळी जी आहे तर हा पॉलिफॅगस पेस्ट आहे आणि हे मेजर गव्हामध्ये येते. तर ही आता हिचा आउटब्रेक आपल्या ऊसामध्ये सुद्धा दिसतोय. ही थोडीशी कसा रंग वाटतोय सांगा, हिच्यावर ठिपके आहेत का आणि रंग कसा वाटतोय ह्या आळीचा हे सांगा. ही जी आळी दिसायली ही
ठिपके नाही आहेत,
ठिपके नाही आहेत, मात्र रंग थोडासा फिकट गुलाबी आहे का नाही?
वेगळं आहे. आहे आहे.
तर शेतकरी बांधवांनो, ही पिंक स्टेम बोरर आहे आणि ह्याच आळीमुळे जे आहे ते आपलं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं व्हायलंय. आता हे जरी हे झालं तरी आतमध्ये जर बघितलं ते छिद्र छिद्र दिसायलेत का इथं?
हो, दिसायला
मग आता इथं तयार होईल का पुढं कांडी येईल का हा ऊस?
नाही.
म्हणजे कारखान्याला गाळपाला जाईल असा ऊस ह्या आळीच्या प्रादुर्भावामुळे तयार होत नाही. आणि हिचं त्या लवकर येणाऱ्या खोडकिडीसारखं ह्या आळीचं हे नाहीये. ही आळी कंटिन्यू हिचं जे आहे ते काम चालू असतं आणि त्याच्यामुळं तात्काळ उपाययोजना जी आहे ते आपण करणं गरजेचं आहे. आता इथं ही मेली नाही म्हणजे तुमची फवारणी तेवढी काही परिणामकारक झाली नाही असं म्हणता येईल. मात्र शेतकरी बांधवांनो, आपण दोन तीन गोष्टीनं म्हणजे पद्धतीनं आपण ह्याचं व्यवस्थापन करू शकतो. एक तर कोराजेनची आळवणी आपण करू शकतो, ठिबकद्वारे आपण किमान एकरी दीडशे मिली असं रिकमेंडेशन आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण मिसळून ते फवा आपण हे करू शकतो, आळवणी करू शकतो ठिबकद्वारे, किंवा फवारणी जशी ह्यांनी केली त्या पद्धतीनं सुद्धा आपण करू शकतो आणि ह्या किडीचं जे आहे ते आपण बंदोबस्त तिथं करू शकतो. ओके, करा बंद.